श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती फेब्रुवारी महिन्यासाठी असणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुळ राशीसाठी. तुळ राशीसाठी तुमची एनर्जी काय आहे किंवा तुळ राशीसाठी या महिन्याची भविष्यवाणी तुमच्यासाठी काय असणार आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील, देवाचं फळ तुमच्यासाठी काय असणार आहे, देवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे की नाही, किंवा कोणती ऊर्जा देवी तुम्हाला देत आहे, किंवा लव्ह रिलेशन कसं राहणार आहे, तुमची आर्थिक परिस्थिती कशी राहणार आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या सुधारताना दिसत आहेत किंवा त्यामध्ये कोणत्या गोष्टी बदलताना दिसत आहेत, हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या गुरूंचे नाव घ्यायचे आहे आणि एनर्जीशी कनेक्ट व्हायचे आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे, एनर्जी लास्टपर्यंत बघायची आहे. लास्टमध्ये कवड्यांवरती कौल सुद्धा मी लावेल की जेणेकरून तुम्हाला ते समजावं किंवा तुम्हाला देवीचा आशीर्वाद काय आहे ते समजून जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. हँगमॅन आहात, काही गोष्टी तुमच्या व्यवस्थित सेट आउट होत नाहीये, तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये हवं तसं मार्गदर्शन मिळत नाही, लव्ह रिलेशनमध्ये प्रॉब्लेम आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, दोघांमध्ये तिसरा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये आलेला आहे, त्या व्यतिरिक्त भांडण सुरू आहे. जागा जमीन काय असेल तर त्यात सुद्धा वाटणीच्या संदर्भात वाद सुरू असेल, घरामध्ये सुद्धा वाद दिसत आहे. दोन जावांमध्ये, दोन बहिणींमध्ये, दोन सासू सुना असतील तर त्यांच्यातमध्ये किंवा नवरा बायकोमध्ये एखादी वाटणी किंवा एखादी गोष्ट जर तुमच्यामध्ये सक्सेस होत नसेल किंवा ती तुमच्या वाटणीची, तुमच्या हक्काची गोष्ट तुम्हाला मिळत नसेल तर त्यावरून सुद्धा तुमचे वादविवाद सुरू आहेत. अशा काही गोष्टी तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यामध्ये बघायला मिळतील आणि त्याचं ते गोष्ट तुमच्या निदर्शनास येईल, जेणेकरून तुम्हाला त्यातून त्रास होतोय. अशा काही गोष्टी तुमच्या या महिन्यामध्ये होताना दिसत आहेत आणि त्यातून तुम्हाला त्रास सुद्धा होतोय. एकटे पडलेले आहात, कोण तुमच्या सोबत नाहीये, तुमची बाजू सत्याची असली तरी त्याला साथ कोण देत नाहीये, तुम्हाला निगेटिव्ह ठरवलं जाते, तुम्हाला निगेटिव्ह गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व केलं जात आहे, तुम्हाला सपोर्ट कोणाचाही नाहीये, असं सगळं झालेलं आहे. त्यामुळे सुद्धा तुमचं राग राग चिडचिड होत आहे, तुमचे मन उदास होत आहे, स्वतःवरतीच असं वाटत आहे की मी वेड्यासारखी बडबडते आहे किंवा काय, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या या महिन्यामध्ये होताना दिसत आहे. कोणीकडूनच सपोर्ट तुम्हाला मिळत नाहीये किंवा स्वतःचा इनबॅलन्स होताना दिसतोय आणि तुम्ही हँगमॅन झालेले आहात की सध्या परिस्थिती इतकी वाईट आहे आणि याचं उत्तर काय आहे हे सुद्धा तुम्हाला सापडत नाहीये. त्यामुळे पूर्णतः विचार तुमचा विचारचक्र फिरत आहे डोक्यामध्ये, त्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टी इनबॅलन्स झालेल्या आहेत. सत्य काय, असत्य काय, आपण चुकीचं आहे का बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा तुम्हाला होत नाहीये. त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला मन खातंय तुमचं की तुम्हाला हे सगळं काय चाललंय आणि काय होतंय, ह्या गोष्टीचा अतोनात खूप भयानक त्रास होत आहे तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर त्रास होत असेल तुम्हाला, तर थोडासा बॅलन्स करणं गरजेचं आहे. मेडिटेशन करा, शांत मन ठेवून सकाळी लवकर उठल्यानंतर किंवा झोपण्यापूर्वी जे वेळेला तुम्ही झोपणार आहे त्या वेळेला तुम्ही शांत 5 मिनिटं किंवा 2 मिनिटं बसून ओमचा ध्वनी उच्चारायचा आहे 3 वेळा, जेणेकरून आपलं माइंड आणि आपलं पूर्ण शरीर एकवटून आपल्या शरीराला एक चांगली ऊर्जा द्यायची आहे आणि मगच आपण झोपायचं आहे, जेणेकरून आपली ऊर्जा पूर्ण आहे ती शांत झोप लागेल आणि सकाळचा दिवस जो आहे आपला तो कंटिन्यू चांगला सुरू होईल. जर मनस्ताप आणि मनस्ताप होण्याचे जर एनर्जी आणि जी क्रिया तुमची सुरू आहे ती कुठेतरी थांबेल, इनबॅलन्स आहे ते कुठेतरी बॅलन्स होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ही क्रिया तुम्ही नक्की करून बघा. जर असं काही गोष्टी जर तुमच्या बरोबर घडत असतील तर संध्याकाळी झोपताना तुम्हाला ओमचा ध्वनी जो आहे तो 3 वेळा उच्चारायचा आहे, मन शांत ठेवायचं आहे, श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. मनाचं खूप माइंडमधले सगळे विचार सोडून द्यायचा आहे आणि स्वतःबद्दल काहीतरी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. लव्ह रिलेशनच्या थ्रू सुद्धा प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यात सुद्धा वादविवाद सुरू आहे, विश्वासघात सुरू आहे आणि त्यात सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी इन्व्हॉल्व्ह झालेली आहे. आणि कुणाकुणाला फक्त शंका आहे की माझ्या पार्टनरच्या आयुष्यामध्ये एखादा तिसरा व्यक्ती आलेला असावा, पण ऑलरेडी ते सत्य आहे, पण तुम्हाला त्या गोष्टीची खात्री नाहीये. तुम्हाला त्या गोष्टीची खात्री होण्यासाठी तुम्ही या महिन्यामध्ये किंवा या दिवसामध्ये, फेब्रुवारी महिन्याच्या दिवसामध्ये तुम्ही त्या गोष्टीवर खूप विचार करताय, वादविवाद होतोय, भांडण होतोय, त्या गोष्टीवरून तुमचं मनस्ताप खूप झालेला आहे किंवा किंवा होतोय, तुमचं स्वप्न कुठेतरी अपूर्ण राहतंय, अशा काही गोष्टी तुमच्या या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर कायदेशीर गोष्टी जर घडायला गेल्या तर या महिन्यामध्ये तशा काही गोष्टी तुमच्या या महिन्यामध्ये घडणार नाहीयेत. सत्य आणि असत्य याचा उलगडा तुम्हाला जास्त असणार आहे. या महिन्यामध्ये खरं आणि खोटं काय आहे, माझी बाजू सत्य किंवा असत्य, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या या महिन्यामध्ये घडताना दिसत आहेत. तर शुभ अंक आहे तुमच्यासाठी 2, 4 आहे. अशुभ शुभ रंग निळा आणि पिवळा, पांढरा शुभ आहे. आणि अशुभ जो आहे तो ब्लॅक कलर आहे तुमच्यासाठी अशुभ आहे. आणि स्किन कलर जो आहे तो सुद्धा अशुभ आहे. या महिन्यामधला शुभ रविवार आहे तुमच्यासाठी. रविवार सूर्याची पूजा करायची आहे, सूर्याला नामस्मरण नमस्कार करायचा आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी चेंज होऊन, बदल होऊन तुमच्यापर्यंत सकारात्मक गोष्टी बदल झाला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आता दुसऱ्या डेकमधून जे आपण बघणार आहे ती डेक आहे अमावस्या आणि पौर्णिमा ही डेक आहे. ह्या डेकमधून तुम्हाला कोणत्या देवतेचा संदेश आहे हे आपण बघूयात.
बघा, ज्या काही गोष्टी झाल्या त्या सोडून द्यायच्या आहेत आणि पौर्णिमेचा संदेश तुम्हाला हा असा आहे, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हींचा सुद्धा संदेश आहे तुमच्यासाठी. जे झालं ते एक वेळ होती ती संपून गेली आणि आपल्या किस्मत म्हणजे आपल्या नशिबावर गर्व करायचा आहे की जे आहे ते देवानं माझ्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते माझ्यासाठी आहे. चांगल्या एनर्जीने त्या गोष्टीकडे सगळ्या बघायचं आहे. निगेटिव्ह गोष्टी मनामधून काढून टाकायच्या आहेत, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आता आगे बढे और नेतृत्व घडवे, म्हणजे ज्या ज्या गोष्टीसाठी आता तुम्ही म्हणताय निगेटिव्ह गोष्टी आहेत, असं नाहीये की त्या निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी ज्या वेळेला आपल्या आयुष्यात येतात किंवा एखादं वाईट गोष्ट, वाईट वेळ आपल्या आयुष्यात येते, त्यातूनच आपल्याला देव पुश करत असतो पुढे आपल्या चांगल्या गोष्टींकडे. तर असं समजायचं की संकट येत आहेत पण त्यामागून सुख सुद्धा येत असतं, हे विसरायचं नाहीये. संकट येत आहेत तेव्हा समजून जायचं की पुढे जाऊन आपल्याला काहीतरी सुख मिळणार आहे. अशाच दृष्टिकोनाने जर तुम्ही या गोष्टीकडे बघितलं तर नक्कीच तुम्हाला यातून फायदा होईल आणि तुम्ही लवकरात लवकर या संकटातून बाहेर पडाल आणि चांगलं नेतृत्व घडवाल. हा संदेश तुम्हाला या डेकमधून आहे आणि हा संदेश खोटा नसतो, 100% खरा असतो आणि तो घेणं किंवा न घेणं हे तुमच्या हातात आहे. माझं काम आहे सेवा करणे, तुमच्यापर्यंत तुमच्या राशीची किंवा तुमच्या आयुष्यातलं जे काही कर्म सुरू असेल त्याच्यावरती काहीतरी छोटं मोठं गायडन्स देणे आणि तुम्हाला आयुष्याचा छोटासा मार्ग दाखवणे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आपली इच्छा भाग्य पर विश्वास रखे. स्वतःवरती, स्वतःच्या नशिबावरती विश्वास ठेवायचा आहे. परिस्थिती आज ना उद्या सुधरेल आणि माझ्या आयुष्यात चेंज होईल, अशा काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर आता दुसऱ्या डेकमधून आहे ती गणपती बाप्पांचा संदेश काय आहे, जे आपले आराध्य दैवत आहेत. कोणतंही काम आपण गणपती बाप्पांच्या सानिध्यात किंवा गणपती बाप्पांचं नाव घेतल्याशिवाय कोणतंच काम आपण करत नाहीये. तर तसंच आपल्याला गणपती बाप्पांचा मेसेज काय आहे, त्यांच्या थ्रू मेसेज काय आहे हे आपण बघणार आहोत. सॅलेंडर करायचं आहे. जर का एखादी गोष्ट निगेटिव्ह तुमच्या मनाविरुद्ध घडत असेल तर त्याला सुद्धा सॅलेंडर करायचं आहे तुम्हाला. त्या गोष्टींवरती सपोज तुमच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट घडली, तुमच्या विरोधात घडली आणि त्यावरती तुम्हाला ऍक्शन द्यायची आहे, पण ऍक्शन दिली तर त्यातून सुद्धा अजून काहीतरी क्रिएट होईल, जे काही आता परिस्थिती आहे त्यापेक्षा अजून बिघडेल. असं जर काही होत असेल तर तुम्हाला सॅलेंडर करून टाकायचं आहे, त्या गोष्टीवर विचार करायचा नाहीये, सोडून द्यायचं आहे त्या गोष्टी सगळ्या. श्री स्वामी समर्थ. ही जी डेक आहे ती तुमच्या आयुष्यात जर काही प्रॉब्लेम सुरू असतील तर त्यातून तुम्हाला रिझल्ट किती दिवसात लागेल किंवा तुमच्या मनात एखादी गोष्ट धरायची आहे आणि ती कंप्लीट होईल का हे तुम्हाला विचारायचं आहे मला. मी तुम्हाला सांगणार आहे की हे तुमचं काम या या दिवशी या या वेळेला होणार आहे. तर कोणतंही काम तुमचं असेल तर तुम्ही मनामध्ये धरा, देवीचं नाव घ्या, ज्या कुलदैवत असेल त्यांचं नाव घ्या, ज्या गुरूंना तुम्ही मानत असाल त्या गुरूंचं सुद्धा तुम्ही नाव घ्या आणि एनर्जी शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. कोणतं काम तुमचं असेल तर ते या महिन्यामध्ये कंप्लीट होईल का? श्री स्वामी समर्थ. आई रेणुका मातेच्या नावानं सांग.
एक कसं असतं माहिती आहे का? ही गोष्ट कधीही होऊ शकते. जर तुम्ही कोणती गोष्ट मनात जर धरली असेल, तर त्या गोष्टीचं फिक्स टायमिंग नाहीये. ते कधीही होऊ शकेल. ते जेव्हा देवाला कौल द्यायचा आहे तुम्हाला, जेव्हा देवाला वाटतंय की हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, ती वेळ योग्य वेळ आली की देव तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवणार आहे. त्याबद्दल तुम्हाला खंत मनात ठेवायचं नाहीये. वेळेवर सोपवून द्यायचं आहे. जेव्हा ती वेळ येईल तेव्हा ते देव तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहेत. या गोष्टीचाच थोडासा वाट बघायची आहे. श्री स्वामी समर्थ. लव्ह रिलेशनच्या थ्रू तुमच्या आयुष्यामध्ये काय असणार आहे किंवा लव्ह रिलेशन काय तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येत आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्यार में भारी बोझ बोझ महसूस करना, पूरे रिश्ते का भार उठाना. बघा, जर असं जर वाटत असेल की तुम्हाला की माझं प्रेम इथं पण ऑलरेडी लव्ह रिलेशन आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये जर आले असेल, तर तुम्हाला त्या नात्याची पूर्ण जबाबदारी घ्यायची आहे की ते नातं माझं आहे, माझ्यासाठी आहे, मी हे नातं कंटिन्यू करणार आहे. अशा काही जर गोष्टी म्हणजे सपोज जर तुम्हाला ते नातं कंटिन्यू होईल हे जर वाटत असेल तर नक्कीच तुम्ही ते करू शकता आणि भविष्यात जाऊन त्यावरती सुद्धा ग्रोथ करू शकता. पण रिलेशन पूर्ण मनापासून हे करायचं आहे तुम्हाला. कंटिन्यू करायचं आहे, विश्वास ठेवून करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी सुरू होतील त्या पॉझिटिव्ह होतील. धनलक्ष्मी मातेचा मेसेज काय आहे? धनलक्ष्मी माता कशी आहे तुमच्या आयुष्यात? स्थिर स्थिर आहे का? राहील का? या महिन्यामध्ये स्थिर राहील का? गरुड आहे, विष्णू विष्णू साक्षात विष्णू आहेत, गरुड आहे तुमच्या आयुष्यामध्ये एक उंच झेप घेताना दिसत आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये जर पैशा रिलेटेड काही काम असतील किंवा पैशा रिलेटेड किंवा काय आयुष्यात तुमच्या होत असेल तर नक्कीच ते कंप्लीट होताना दिसत आहे. एक कसं आहे की एक विष्णू आहे ते तुमच्या आयुष्यामध्ये एक तेजस्वी रूप धारण करताना दिसत आहे. तेजस्वी किरण तुमच्या आयुष्यामध्ये प्रकट करताना दिसत आहेत. एक गरुडाची झेप म्हणजे खूप मोठा आहे हे तुमच्यासाठी आणि तुम्हाला ते घ्यायचं आहे आणि हा आशीर्वाद स्वीकारायचा आहे आणि ज्या देवतेचं नाव आहे ते तुम्हाला या कमेंटमध्ये लिहायचं आहे. ज्या देवतेची तुम्ही सेवा करताय त्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. कुबेर देवांची सेवा या महिन्यामध्ये करायला विसरायची नाहीये. सूर्यासारखा तेजस्वी किरण तुमच्या आयुष्यात पडणार आहे, म्हणूनच तुम्हाला रविवारची सेवा करायला सांगितलेली आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे. यथाशक्ती होईल तेवढंच करायचं आहे, जास्त काही करत बसायचं नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल की अजून मी सेवा करावी, जर शक्य असेल तर करा, नसेल तर डोंट वरी, नाही केलं तरी चालेल.
आई रेणुका मातेच्या नावानं चांगलं, जाण्याच्या नावानं चांगलं, उद्धार. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7. बघा, देवीची साथ तर चांगलीच आहे, पण तुम्हाला घ्यायचं आहे आणि आयुष्यात जाऊन पुढे सक्सेस व्हायचं आहे आणि त्या गोष्टींवरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून अडथळा कुठे येतोय, काय येतोय, कशासाठी येतोय, माझं काय चुकतंय, समोरचं काय चुकतंय, यावरती ठाम निर्णय घेण्याची वेळ आहे ही आणि त्यातूनच तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि पुढे जाऊन त्यावरती ग्रोथ करायचा आहे. तर देवीची तर 100% साथ आहे तुम्हाला. तर तुम्ही प्रयत्न करायचा आहे. कसं आहे, देवीची साथ आहे म्हटलं म्हणजे इथं बसायचं नाही किंवा मी अशी बसले, हालचाल काही न केलं आणि मी तुम्हाला म्हटलं की झालं, मला देवीची साथ आहे, आता YouTubeवर सगळं व्यवस्थित होईल, सगळे लोक मला विचारतील, सगळे लोक मला रिस्पॉन्स देतील, असं होत नाही. मला एनर्जी द्यावी लागते, मला काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या लागतात, ते करण्यासाठी देवी माझ्या पाठीशी आहे. मला फक्त कार्य करायचं आहे. स्वामी मला काय द्यायचं ते फळ देतीलच नंतर. अपेक्षा न करता मी जर कार्य करत राहिले तर स्वामी योग्य वेळेला योग्य ती वेळ बक्षीस मला आणि माझ्या कर्माला मला देतच राहतील. असंच तुम्हाला करायचं आहे की एनर्जी मॅच झाली आणि माझ्या देवीचा माझ्यावर आशीर्वाद आहे म्हणून तुम्हाला आहे असं बसायचं नाही, याच्यावरती कार्य सुद्धा करायचं आहे. देवीचा पाठिंबा 100% आहे तुम्हाला, तुम्ही फक्त कार्य करत राहायचं आहे. आज नाही यश आले तर उद्या, उद्या नाही परवा, असं यश तुम्हाला नक्कीच येत राहील. तर व्हिडिओ कसा वाटला, एनर्जी कशी वाटली, तुमच्या राशीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे सांगायला मला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचं, ज्या गुरूंची सेवा तुम्ही करताय त्या सेवेचं नाव घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ.